सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून जनआक्रोश मोर्चा काढला जातोय आणि त्यातच आता santosh deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे. अगदी थोड्याच वेळात मोर्चाची ही सुरुवात होतीये. मेट्रो सिनेमापासून मोर्चाची सुरुवात होतीये आणि आझाद मैदान या ठिकाणापर्यंत मोर्चा जाणार आहे. या जनआक्रोश मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी होणार आहेत. शिवाय आमदार suresh dhas, देशमुख कुटुंबीय, सूर्यवंशी कुटुंबीय, jitendra awhad, नरेंद्र पाटील सुद्धा उपस्थित असतील. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, सध्या नेमकं काय चित्र आहे या मोर्चाचं आणि कोण कोण याच्यामध्ये नेते सुद्धा सहभागी होणार आहेत?
अ, मुंबई मराठा मोर्चातर्फे आक्रोश मोर्चा जो आहे तो इथे त्याची सुरुवात होते. आपण बघतोय अ, काही अ, मा- मो- मोर्चासाठी इकडे आलेले आहेत, घोषणाबाजी सुरू आहे. अ, काय अ, मागण्या आहेत तुमच्या, काय मुंबईतल्या मोर्चाचं आहे?
आपल्याला माहित आहे, सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष अण्णा देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ पंचेचाळीस दिवस उलटलेले, अजून देखील जे आरोपी आहेत, सह आरोपी आहेत, यांना अटक झालेली नाही आहे. अजून देखील आरोपी फरार आहेत. त्या आरोपीला अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आज मुंबई शहरामध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी सगळे नागरिक जमलेले आहेत, सर्व पक्षाचे.
पण पण त्याचा मो- संपतोय, त्याचा परिणाम होईल का शासनावरती? कारण मंत्र्यांचे राजीनामे मागतायत, ते दिले जात नाहीयेत, आरोपी एक फरार आहे. या सगळ्या मोर्चाचा काही परिणाम होतोय असं वाटतंय का शासनावरती?
अजून तरी दिसत नाहीये, पण ह्या मुंबई मोर्चानंतर नक्कीच होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्यासाठीच आम्ही हा सॅम्पल मोर्चा म्हणा, म्हणा की काही म्हणा, आम्ही हा आयोजित केलेला आहे. ह्यानंतर आम्ही हा इथे थांबणार नाही आहोत. आज हा शॉर्ट नोटीसवरती आम्ही मोर्चा काढलेला आहे, पण ह्याच्या पुढे आम्ही लाखोच्या संख्येने पुन्हा महाराष्ट्रातील आपले सगळ्या समाज सर्व समाजाचे लोक आणि सर्व जातीचे लोक उतरू आणि परत
सर्व समाज एकवटला असं म्हणताय. तुम्ही सांगाल, अ, dhananjay munde यांचा राजीनामा मागतायत, साधं त्यांचं नावही येत नाहीये. अजित पवार त्यांना शिर्डीच्या अधिवेशनात क्लीन चिट देतात. अ, काय या सगळ्या प्रकाराकडे बघून?
अर्थातच जेव्हा त्यांच्याच रुलिंग पार्टीचे ज्या सत्ताधारी आमदार आहेत suresh dhas, ते आकाचे आका म्हणतात. मग आकाचे आका नेमके कोण आहेत? walmik karad म्हणजे आका, मग dhananjay munde आहेत का अजितदादा आहेत? हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की आका जर dhananjay munde नसावा तर तुम्ही त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. अजित यांचे, dhananjay mundeचे आणि ह्यांचे walmik karadचे जे जवळीचे संबंध आहेत, बिझनेस पार्टनर आहेत, दोघांची मैत्री जगजाहीर आहे. पण जेव्हा तुमच्याच एका चॅनलने दोन दिवसापूर्वी त्यांना प्रश्न विचारला तर santosh deshmukh हत्येप्रकरणी, तर त्या ते म्हणतात नाही नाही मी याच्यावरती काही बोलणार नाही. याचा अर्थ तुम्ही walmik karadला आणि ज्या पद्धतीनं कृष्णा आंधळे अजून सापडलेला नाही आणि आरोपींना ज्या पद्धतीनं
dhananjay mundeंचा राजीनामा ही स्पेसिफिक मागणी आहे का या मोर्चामध्ये तुमची?
अर्थातच आमची मागणी आहे dhananjay munde, आमच्या मेन मागण्या मी सांगते तुम्हाला आज, एक dhananjay mundeचा राजीनामा झाला पाहिजे आणि आरोपींना फाशी झाली पाहिजे.
आरोपींना फाशी पुन्हा एकदा ते विचारतो की शासनाकडून काही होईल असं तुम्हाला वाटतंय का? कारण अ, dhananjay mundeंना पा- पाठीशी घातलं असं सगळ्यांचा तुमचा आरोप.
हे बघा, walmik karadांना वाचवण्यासाठी खूप काही फ्लॉज चुका उणीवा ठेवल्या गेल्या होत्या जाणीवपूर्वक, पण मराठा समाज ठासून आणि ठामपणे मैदानात उतरल्यामुळं त्यांना करेक्शन करावे लागलेत. आपल्याला माहित आहे की एस आय टीमध्ये सुद्धा काही लोकांचे बदली काय करावे लागलेत ना, म्हणजे ह्याचा अर्थ काय होता तर dhananjay munde साहेब मंत्रिपदावर राहून त्याच्यामध्ये कुठं ना कुठं दबाव तंत्र वापरून चुका करत होत, करायला लावत होते. अहो त्या सैफ अली खानच्या घरावर गेलेला कोण पोरगा कसला काय, त्याचा तुम्ही पाळमुळं बांगलादेशपर्यंत काढलाय. वाल्मिक कराडचं समर्थन dhananjay munde करायला लागले तर तुम्ही का म्हणत नाही?
सरकार योग्य त्या घटनेची दखल घेत नाही असं तुमचं म्हणणं आहे का? यांनी सांगितलं सैफ अली खानचा विषय.
शंभर टक्के.
नक्कीच, नक्की. आज दोन महिने झाले एखाद्याची निर्घृण हत्या व्हावी आणि त्याच्यावरती सरकारने आजपर्यंत ठोस असं कुठलंच आपल्याला पाऊल उचललेलं दिसत नाहीये. त्यांच्या फक्त चौकशा चालू आहे आणि जे आरोपी आहेत ते सर्वांसमोर असताना देखील त्याचा काहीच आजपर्यंत आपल्याला निर्णय बघायला भेटत नाहीये. त्यांना तर कडक फाशीची शिक्षा व्हावीच, पण dhananjay munde यांना देखील आज त्यांनी राजीनामा द्यावा आणि गृह
त्याकरिता ह्या मोर्चाचं आयोजन.
आपल्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर नेमकं इथून पुढचं पाऊल काय असेल?
नाही, ते सर्व सहमतीने ठरवण्यात येईल.
गृह खातं जे आहे त्यांचं कुठेतरी याकडे दुर्लक्ष होते का? जे पोलीस आहेत ते कारवाई करताना दिसत नाही.
नाही, आपण जर बघितलं असेल की या प्रकरणामध्ये एकाच वेळेला म्हणजे ज्युडिशियल इन्क्वायरी, त्याचबरोबर एस आय टी आणि सी I D अशा ह्या त-, समांतर तपास यंत्रणांकडनं तपास होतो आहे. याचा अर्थ गृह खातं याच्या बाबतीमध्ये पुरेसं संवेदनशील आहे असं आपल्याला म्हणता येईल.
मग कारवाई होईल का योग्य पद्धतीने तपास करून?
अर्थात ती व्हायलाच पाहिजे आणि ती व्हायलाच पाहिजे यासाठीच ह्या आक्रोश मोर्चांचं आयोजन होत आहे.
नक्कीच पहा, आज आपण पाहतोय मुंबईमध्ये हा जनआक्रोश मोर्चा निघत आहे. यांची प्रमुख मागणी एकच आहे, आरोपींना अटक करा आणि लवकरात लवकर फाशी द्या. जर ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा मोर्चा असाच पुढे चालू राहील. कॅमेरामॅन संतोषसह शिल्पा नरोडे, पुढारी, मुंबई.